जय जय रामकृष्ण हरी. Sant Tukaram Maharaj गाथा अभंग दोनशे अठ्ठेचाळीस. संत तुकाराम महाराजांचे अभंग हे केवळ काव्य नसून मानवी मनाच्या खोल स्तरांवर प्रकाश टाकणारे जीवन तत्वज्ञान आहे. अभंग दोनशे अठ्ठेचाळीसमध्ये तुकाराम महाराजांनी पाप, लोभ, धनाची आसक्ती आणि त्यातून येणारी अंधता यावर अत्यंत प्रभावी रूपकांच्या माध्यमातून प्रहार केला आहे. सर्प, विंचू, कोळसा, मळ, अंधार, भय ही सर्व प्रतीके मानवी मनातील विकारांची ओळख करून देतात. हा अभंग वाचताना आपल्याला बाहेरील जग नव्हे तर स्वतःच्या अंतर्मनात डोकावण्याची संधी मिळते. म्हणूनच हा अभंग आत्मपरीक्षणाचा आरसा आहे. अभंग दोनशे अठ्ठेचाळीस. सर्प विंचू दिसे, धन अभाग्या कोळसे. या ओळीत संत तुकाराम महाराज धनाबद्दलचा अत्यंत कठोर पण सत्य विचार मांडतात. सामान्यतः धनाला सुखाचे साधन मानले जाते, परंतु तुकाराम महाराज सांगतात की अभाग्य माणसाच्या हातात पडलेले धन हे सर्प विंचूप्रमाणे घातक ठरते. सर्प आणि विंचू हे बाहेरून लहान किंवा आकर्षक वाटू शकतात, पण त्यांचा दंश प्राणघातक असतो. तसेच धनही आहे. सद्बुद्धी नसलेल्या, विवेक हरवलेल्या माणसाच्या जीवनात धन आले की ते अहंकार, लोभ, मत्सर आणि अन्याय वाढवते. कोळसे हा शब्द फार सूचक आहे. कोळसा काळा असतो. तो कितीही चकचकीत वाटला तरी हाताला लागला की काळेपणच देतो. त्याचप्रमाणे पापी वृत्तीच्या माणसाकडे धन आले की ते त्याला उजळ करत नाही, उलट त्याचे अंतःकरण अधिक काळवंडते. धन हे स्वतः वाईट नाही, पण त्याचा उपयोग कोणत्या भावनेतून केला जातो हे महत्वाचे आहे. अभाग्य म्हणजे ज्याला विवेक नाही, त्याला धन मिळाले की ते त्याच्या विनाशाचे कारण ठरते. तुकाराम महाराज इथे अप्रत्यक्षपणे आपल्याला सावध करतात. धन मिळावे अशी प्रार्थना करण्याआधी शुद्ध बुद्धी, सद्भाव आणि नम्रता मागा, नाहीतर तेच धन सर्पासारखे दंश करून आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. ओळ दोन. आला डोळ्यांसी कवळ, तेणे मळले उजळ. या ओळीत तुकाराम महाराज अज्ञान आणि मोहाचे सुंदर रूपक वापरतात. कवळ म्हणजे डोळ्यांवर आलेले झाकण, जी दृष्टी अडवते. जेव्हा लोभ, धनाची आस, अहंकार किंवा पाप मनावर अधिराज्य गाजवते, तेव्हा माणसाच्या डोळ्यांवर कवळ येते. तो सत्य पाहू शकत नाही. चांगले वाईट यातला फरक त्याला कळत नाही. तेणे मळले उजळ याचा अर्थ असा की जे स्वभावतः उजळ, शुद्ध, निर्मळ असते, म्हणजे माणसाचे अंतःकरण, ते पापामुळे मळून जाते. मनुष्य जन्मतः वाईट नसतो. परिस्थिती, वासना आणि विकार त्याला अंध करतात. धन, सत्ता किंवा भोग यांच्या नशेत माणूस स्वतःच्या आत्म्यालाच विसरतो.
तुकाराम महाराज इथे सांगतात की अज्ञान हे बाहेरून येत नाही, ते आपल्या आतूनच निर्माण होते आणि एकदा का डोळ्यांवर कवळ आले की सत्य समोर असूनही दिसत नाही. त्यामुळे माणूस चुकीच्या वाटेवर जातो आणि शेवटी दुःख भोगतो. ही ओळ आपल्याला आत्मपरीक्षणाची संधी देते. आपल्या डोळ्यांवर कोणते कवळ आले आहे? लोभाचे, अहंकाराचे की स्वार्थाचे? ओळ तीन. अंगाचे भोवडी भोय झाड फिरती धोंडी. या ओळीत तुकाराम महाराज पापाचे परिणाम सांगतात. अंगाचे भोवडी म्हणजे संपूर्ण शरीरावर, जीवनावर पडलेले दुष्परिणाम. जेव्हा माणूस पापाच्या मार्गावर चालतो तेव्हा त्याचे परिणाम केवळ मनापुरते मर्यादित राहत नाही, ते त्याच्या संपूर्ण आयुष्याला वेढून टाकतात. भोय झाड फिरती धोंडी येथे भयाचे चित्रण आहे. पापी माणूस सतत भीतीत जगतो. त्याला कोणाचा तरी संशय वाटतो, कुठेतरी धोका जाणवतो. जसे वाऱ्याने झाडे डोलतात तसे त्याचे मन सतत अस्थिर असते. त्याला शांत झोप लागत नाही, समाधान मिळत नाही. तुकाराम महाराज सांगतात की पापाचे फळ हे तात्काळ दिसत नाही, पण ते हळूहळू संपूर्ण जीवन व्यापते. बाहेरून श्रीमंत, सुखी दिसणारा माणूस आतून मात्र भीती, अस्वस्थता आणि असंतोषाने ग्रासलेला असतो. ही ओळ आपल्याला इशारा देते. शांतता हवी असेल तर जीवन शुद्ध असावे लागते. पापातून कधीच स्थायी सुख मिळत नाही. ओळ चार. तुका म्हणे नाड, पाप ठाके हिता आड. अभंगाचा शेवट अत्यंत मार्मिक आहे. तुकाराम महाराज स्पष्टपणे सांगतात की पाप हे माणसाच्या हिताच्या आड येणारे मोठे अडथळे आहे. नाड म्हणजे अडथळा, अडसर. माणूस कितीही हुशार असला, कितीही कष्टाळू असला तरी पाप त्याच्या प्रगतीला अडवते. पापामुळे माणसाचे विचार दूषित होतात, निर्णय चुकतात आणि योग्य संधी असूनही तो त्याचा लाभ घेऊ शकत नाही. पाप हे बाह्य शत्रू नाही, ते अंतर्गत शत्रू आहे. म्हणूनच ते अधिक घातक आहे. तुकाराम महाराज इथे आपल्याला सावध करतात. देव, धर्म, सदाचार हे केवळ कर्मकांड नाहीत, ते जीवन सुरक्षित ठेवणारी कवचे आहेत. पाप केल्यावर तात्पुरता लाभ मिळू शकतो, पण दीर्घकाळात तेच पाप जीवन उद्ध्वस्त करते. सुंदर शिकवण. या अभंगातून संत तुकाराम महाराज आपल्याला एक स्पष्ट संदेश देतात. धन, सत्ता किंवा भोग यांना दोष देण्याआधी स्वतःच्या वृत्तीचा विचार करा. शुद्ध मन, विवेक आणि नम्रता नसतील तर सर्व साधने व्यर्थ ठरतात. पाप हे बाहेरून येणारे संकट नाही, ते आपल्या चुकीच्या निवडींमधून जन्माला येते. जर आपण अंतःकरण निर्मळ ठेवले तर धनही साधन बनेल, अन्यथा ते सर्पविंचूप्रमाणे दंश करील. म्हणून जीवनात यश, सुख आणि शांती हवी असेल तर पापापासून दूर राहणे, सत्याचा मार्ग धरणे आणि ईश्वर स्मरण करणे अत्यावश्यक आहे. आज आपण या अभंगातून काहीतरी आत्मपरीक्षण केलं असेल तर तोच या लेखनाचा खरा उद्देश आहे. जर असे संत विचार, अभंगांचे सखोल अर्थ आणि भक्तिभाव तुम्हाला स्पर्श करत असतील तर आपल्या Dnyanache Shibir या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही ज्ञानयात्रा तुमच्या आणि आमच्या जीवनाला उजळवणारी ठरो, हीच विठ्ठल चरणी प्रार्थना.